अतिशय दुर्गम भागातील आरे या गावातील गणपतीवाडी या जिल्हा परिषद शाळेमध्ये चार विद्यार्थी शिकत होते. परंतु पटसंख्या अभावी ही शाळा गेले कित्येक दिवसापासून बंद होती. मात्र चिरंजीव खरात याच्या चिकाटीपुढे प्रशासनाने अखेर नमते घेत शाळा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळे चिरंजीव खरात याच्या चेहऱ्यावरील आनंद गगनाला मावेनासा झाला. मात्र स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील स्थानिक प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे कोणती कारवाईची मागणी करतात याकडेच तालुकावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
आपल्याला झाडातून खूप काही मिळतं, धान्य मिळतात, फळं मिळतो, फुलं मिळतात, हा पक्ष्यांना झाड आधार देतो. तर तू शेवग्याचं झाड पाहिलंस काय रे? हा, मग शेवग्याच्या झाडाच्या शेंगा शेंगांचा आपण काय करतो?
कालवण.
भाजी करतो, बरोबर आहे. फुलांची पण भाजी करतो. तर आपल्या लेखिका इथे आहे फुला शिंदे, यांच्या दरवाजात एक शेवग्याचं झाड आहे आणि त्याची माहिती त्यांनी या धड्यामध्ये दिली आहे.
तालुक्यातील आरे गणपतीची वाडा वाडी येथील जिल्हा परिषद शाळा ही कमी पटसंख्येच्या अभावी पाच जानेवारी दोन हजार चोवीस पासून नजीकच्या शाळांमध्ये वर्ग करण्यात आली आणि त्यानंतर या ठिकाणी या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाली. स्थानिक पालकांनी या ठिकाणी येऊन आपल्या विद्यार्थ्यांची सोय व्हावी यासाठी प्रयत्न सुरू ठेवले. त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासन ग्रामपंचायत स्तरावर देखील तात्काळ पत्रव्यवहार गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे करण्यात आला आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची माहिती स्थानिक आमदार नितेश राणे यांच्यापर्यंत पोहोचली आणि आज या दिवशी आजच्या दिवशी या शाळेची घंटा पु-, पुन्हा एकदा वाजली असून या शाळेला आजपासून पुन्हा सुरू झाली आहे आणि या शाळेत ज्या शिक्षिका होत्या त्यांना या शाळेवर पुन्हा कामगिरी करण्याची किंवा या ठिकाणी सेवा बजावण्याचं लेखी पत्र त्यांच्या गट शिक्षण शिक्षण विभागाकडून देण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत अरे गणपतीची वाडी या ठिकाणी या शाळेत विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक आणि त्या शिक्षिका या वेळेत हजर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने येथील स्थानिक माजी सरपंच हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. विद्यार्थ्यांनी या शाळा सुरू झाल्याचं समाधान व्यक्त केलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, प्रत्यक्ष आपण पहा या ठिकाणी या शाळेत ज्या शिक्षिका आहेत त्या देखील त्यांनी देखील या ठिकाणी आपला पदभार पुन्हा एकदा घेतलेला आहे आणि या त्याच शाळेत जो विद्यार्थी शिक्षा शिक्षण घेत होता तो देखील या ठिकाणी आज आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण आता पोहोचलो आहोत त्या विद्यार्थ्यापर्यंत. तू या शाळेत आज आलास, या शाळेत आल्यानंतर तुला कसं वाटलं की आजचं शिक्षण कसं आहे किंवा बाईंनी तुला आल्यानंतर कोणत्या पद्धतीने मार्गदर्शन केलं?
शाळेत मॅडम शाळेत आल्यावर मला चांगलं वाटलं आणि मला पुन्हा अभ्यास करायला भेटला.
निश्चितपणे या शाळेत मी पुन्हा आल्यानंतर मला या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे आणि आल्या आल्याच मला या असलेल्या शिक्षिकेने या ठिकाणी माझा अभ्यास घेण्यास सुरुवात केली असल्याची माहिती देखील या विद्यार्थ्यांकडून समजते. आपल्यासोबत आहेत या शाळेत पुन्हा त्यांना सेवा बजावण्याची संधी दिली त्या शिक्षिका मॅडम, आपण काय सांगू शकाल, ही जी शाळा बंद करण्याचे जे काय सूचना किंवा लेखी पत्र आपल्याकडे दिलं गेलं आणि त्यानंतर पुन्हा ही शाळा सुरू करण्याचं लेखी पत्र दिलं, त्याच्या अनुषंगाने आपण काय सांगू शकाल?
मी तीन एक दोन हजार चोवीस पर्यंत ह्या शाळेत कार्यरत होते. चार एक दोन हजार चोवीस पासून शासनाच्या आदेशानुसार मी किंजवडे नंबर एक ह्या शाळेमध्ये कार्यरत होते. सत्तावीस दोन दोन हजार चोवीस ला मला परत शासनाचा आदेश आला की तुम्ही मूळ शाळेत जा, त्यामुळे अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी मी या शाळेत पुन्हा कार्यरत आहे.
निश्चितपणे जे शिक्षण विभागाकडून लेखी आदेश या शिक्षिकांना आले होते त्याच्या अनुषंगाने त्यांनी आपापला पदभार त्या त्या शाळेत स्वीकारला आणि पुन्हा एकदा त्यांना या शाळेत रुजू होण्याची लेखी सूचना दिल्यानंतर किंवा लेखी पत्र दिल्यानंतर आज या नेहमीप्रमाणे या शाळेत आलेल्या आहेत. शाळेचं टायमिंग साडेदहा ते साडेचार आहेत आणि त्या ठिकाणी विद्यार्थी आणि पालक देखील आलेले आहेत. आणि याच विषयाच्या अनुषंगाने आपण स्थानिक सरपंच जे आहेत त्यांच्याशी, माजी सरपंच महेश पाटोळे यांच्याशी संवाद साधणार आहोत की स्थानिक पातळीवर एखादी शाळा बंद होते किंवा त्याच्या अनुषंगाने आपल्याला मिळालेली माहिती, त्या माहितीच्या अनुषंगाने आपण कोणते प्रयत्न केलात आणि आपल्याला याबद्दल काय वाटतं?
म्हणजे खूप चांगली गोष्ट नाही, परंतु आपल्या आरे गावातील एक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातून आम्ही आरे ग्रामपंचायतीच्या वतीने दिनांक चार जानेवारीला या ठिकाणी सर्वांची आमची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक ठराव घेण्यात आला की बाबा आपली शाळा कोणतीही शाळा आरे गावातील चार शाळा आहेत, एकही शाळा बंद राहू नये या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत. या शाळेसाठी आम्ही गणपतीची वाडी या शा-, शाळेसाठी दिनांक पाच रोजी आमच्या ग्रामपंचायतीचं लेटर घेऊन गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या येथे आपण दिलेलं आहे, दिलेलं होतं. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही आणि यामुळे आज आमची शाळा काही जवळजवळ दोन महिने बंद होती, परंतु हा विद्यार्थी या ठिकाणी शिकत होता. म-, मनपूर्वक आभारी आहोत की यांनी माध्यमाने आम्हाला सहकार्य करून ही शाळा पुन्हा पुनश्च चालू केलेली आहे. तसेच आम्ही आमच्या, अ, आमचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांनी या ठिकाणी दखल घेऊन तातडीने ताबडतोब शाळा आज सुरू केलेली आहे. त्यांचे आमच्या आरे गावाच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
पाच जानेवारीपासून ही शाळा बंद झाली आणि ही शाळा बंद झाल्यानंतर आजपर्यंत आजच्या तारखेला जी शाळा सुरू झाली त्या कालावधीत आपण स्थानिक पातळीवर जे काय प्रयत्न केले त्या बाबतीत आपण काय सांगाल आणि त्यात जो प्रशासनाकडून जो हलगर्जीपणा झाला याविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे?
जो प्रशासनाने हलगर्जीपणा केल्याबद्दल आम्ही खरोखरच ही शाळा बंद पाडण्याच्याच स्थितीत होते असं आम्हाला वाटत होतं, परंतु आपण सर्वांनी याची दखल घेतल्यामुळे, आमदार साहेबांनी दखल घेतल्या घेतल्यामुळे आणि सर्व कार्यकर्ते, आरे गावातील सर्व ग्रामस्थ तसेच सर्वांचा पाठपुरावा झाल्यामुळे या ठिकाणी ही शाळा पूर्ण पूर्वतच सुरू झालेली आहे. यासाठी मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
या शाळेत जो विद्यार्थी आज शिक्षण घेत आहे, ज्या पालकांना आपला मुलगा शिकावा आणि त्या मुलाला देखील आपण शाळेत जावं आणि मोठं व्हावं ही जी भावना त्याच्यात होती, त्याचे पालक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या एकंदरीत जी शाळा बंद केली या गट शिक्षण विभागाच्या अनुषंगाने जे पत्र देऊन जी बंद झाली त्यानंतर आज शाळा चालू होते, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
आज शाळा चालू होते, आम्हाला आनंद होत आहे. तसेच आमची शाळा चालू करण्यासाठी प्रयत्न आमची पुरी ग्रामपंचायत तसे माननीय माजी सरपंच महेश पाटोळे, पंचायत समितीचे सदस्य अजित कांबळे, तसेच संदीप साटम, माननीय आमदार साहेब नितेशजी राणे साहेब <coughs> यांच्या वतीने आज ही शाळा चालू होत आहे आणि शाळा चालू झाल्याबद्दल मी आनंद व्यक्त होत आहे.
एकंदरीत पाहता हे जे आरे गणपतीची वाडी या शाळेच्या बाबतीत <clears throat> ज्या काही घटना घडल्या, एक प्रत्येक गावात शाळा आहे, शाळेत विद्यार्थी जावा, विद्यार्थी शिकावा ही भूमिका असताना देखील तालुक्यातील कित्येक शाळा या शिक कमी पटसंख्येअभावी अथवा कमी शिक्षक संख्येअभावी बंद होतात आणि याच अनुषंगाने <clears throat> आरे गणपतीची वाडी यांना तशा सूचना दिल्या होत्या, परंतु एकंदरीत त्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये आणि त्या अनुषंगाने पुन्हा एकदा ही शाळा सुरू करण्यात आली आहे. आणि ही शाळा सुरू होत असताना आज पालक वर्ग आणि विद्यार्थी वर्गात देखील मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त होत असताना या शाळेवर ज्या शिक्षिका कार्यरत होत्या त्यांनाच पुन्हा या शाळेत शिक्षिकांना कार्यरत केलेले आहेत. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.